निफाड तालुक्यात आशा सेविकेचा लैंगिक छळ, आरोपीवर तात्काळ कारवाईच्या मागणीसाठी आशा गटप्रवर्तक सेविकांचे निफाड पोलिसांना निवेदन. तालुक्यातील कानळद येथील आशा सेविकेवर झालेल्या लैंगिक छळ प्रकरणी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या या घटनेविरोधात महाराष्ट्र राज्य आशा प्रवर्तक कर्मचारी कृती समिती आणि आयटक यांच्या वतीने निफाड पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले.
स्टेशनला निवेदन देण्यात आलं. आशाताईवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने वाहन चालक 102 यांचे भाऊसाहेब गुडगे यांनी केलेला आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये अजून काही कलम ॲड केले पाहिजेत अशी भावना असलेलं निवेदन हे आपण पोलीस निरीक्षक आदरणीय गुरव साहेबांना या ठिकाणी दिलं आहे. त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. आशाताईंच्या कामाच्या विषयी त्यांनी आदर व्यक्त केला आणि अधिक कठोर गुन्हे दाखल करण्यासंदर्भात त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याप्रमाणे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये आशाताई जाणीवपूर्वक काम करत असताना त्यांना वाहन चालकांच्या सोबत 102 असेल, 108 असेल, 112 गाडी असेल, त्याचप्रमाणे लसीकरणाला सुद्धा कोणाच्या तरी गाडीवर बसून जावं लागतं. या संदर्भामध्ये महिलांचे अधिकार, त्यांचे कायदे याविषयी जागृती झाली पाहिजे आणि कोणी अशा प्रकारची हिंमत करणार नाही याचा विचार शासनाने करावा. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेस आशाताई जेव्हा पेशंट घेऊन जाते सिव्हिल हॉस्पिटलला किंवा ग्रामीण रुग्णालयाला, तेव्हा कोणीतरी अधिकारी त्याच्यामध्ये असला पाहिजे. ॲम्ब्युलन्समध्ये तिथं कॅमेरे असावेत ही एक भावना आपण व्यक्त केलेली आहे आणि या सर्व गोष्टीची दखल महाराष्ट्र शासनाने, आरोग्य विभागाने घ्यावी आणि त्याचप्रमाणे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना सुद्धा भेटून आशा आणि गटप्रवर्तकांच्या सुरक्षेच्या बाबत, सन्मानाच्या वागणुकीच्या बाबत आम्ही भेटणार आहोत आणि त्याची दखल जर घेतली नाही तर महाराष्ट्रातील सर्व आशा गटप्रवर्तक संपूर्ण राज्यामध्ये तीव्र असं आंदोलन करतील. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक वाहन चालकांकडून सातत्याने अशा घटना होत आहेत, अत्याचाराच्या घटना घडत आहेत, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि महिलांना सुरक्षितता, आशाताईंना सुरक्षितता मिळाली पाहिजे यासाठीचा पाठपुरावा आयटकच्या वतीने, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहोत. अन्यथा शुक्रवारच्या नंतर जी मीटिंग होईल त्यानंतर पुढची दिशा आम्ही ठरवणार.
पीडित आशा सेविका वय 35 यांनी सकाळी गर्भवती महिलेस प्रसूतीसाठी देवगाव व नंतर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात नेल्यानंतर परतीच्या प्रवासात 102 रुग्णवाहिका चालक भाऊसाहेब गुडगे, राहणार निमगाव वाकडा, याने शिवरे फाट्याजवळ रुग्णवाहिका थांबवून पीडित महिलेशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप आहे. आरोपीने शरीरस्पर्श करून अश्लील प्रस्ताव मांडल्याचे फिर्यादीत नमूद आहे. पीडित महिलेने तात्काळ विरोध करत रुग्णवाहिकेतून उतरून नातेवाईकांशी संपर्क साधला. या प्रकारामुळे फिर्यादी महिलेला मानसिक त्रास झाला असून तिने तात्काळ पोलिसांकडे धाव घेत तक्रार दाखल केली. निफाड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा क्रमांक 336/225 भा.द.स. BNS कलम 74, 75(1), अंतर्गत दाखल केला आहे. मात्र या कारवाईने संघटना नाखुश असून आरोपीवर कलम 354, 509 आणि पॉश कायद्यानुसार गुन्हा नोंदवावा. पीडितेला शासनाकडून संरक्षण, वैद्यकीय मदत, समुपदेशन आणि आर्थिक भरपाई द्यावी. महिला आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी CCTV, GPS व्यवस्था आणि महिला साथीदारासह प्रवासाची अनिवार्यता लागू करावी, अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. निफाड पंचायत समिती कार्यालयात झालेल्या सभेत सर्वांनी आशा कर्मचाऱ्यांच्या सन्मानाचा प्रश्न आता जनआंदोलनाचा विषय होईल असा निर्धार व्यक्त केला. ही केवळ एका स्त्रीवरील नव्हे तर संपूर्ण आशा वर्गाच्या सन्मानावर झालेली लज्जास्पद घटना आहे. आरोपीवर तात्काळ कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन उभं राहील, असा इशारा राज्याध्यक्ष राजू देसले यांनी दिला. या निवेदनावेळी कॉम्रेड सुरेखा खैरनार, जिल्हाध्यक्षा प्राजक्ता कापडणे, तल्हा शेख, मनीषा खैरनार, रोहिणी मुदगल, रुपाली सानप, वैशाली कवडे, छाया जगताप, माधुरी बर्वे, वर्षा गांगुर्डे, प्रीती भाबड, सविता पवार, सोनाली उफाडे, कावेरी कदम, माई उगले आदींसह तालुक्यातील अनेक आशा गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेगवान महाराष्ट्रासाठी निफाड प्रतिनिधी. बर्वे, वर्षा गांगुर्डे, प्रीती भाबड, सविता पवार, सोनाली उफाडे, कावेरी कदम, माई उगले आदींसह तालुक्यातील अनेक आशा गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेगवान महाराष्ट्रासाठी निफाड प्रतिनिधी.